एकाहत्तर वर्ष वृद्ध महिलेवर तिघांनी केला अत्याचार बोरगाव पोलीस स्टेशन अंतर्गत तिघांविरुद्ध गुन्हा दाखल जिल्हा पोलीस अधीक्षकांचे सखोल तपास करण्याचे एल ला आदेश दुचाकीवरून सोडून देण्याचा बहाना करून एका अष्ट्याहत्तर वर्ष वृद्ध महिलेवर बलात्कार केल्याची संतापजनक घटना अठ्ठावीस मे रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास जिल्ह्यातील बोरगाव मंजूक परिसरातील शेत शिवारात घडली वृद्ध महिलेच्या तक्रारीवरून बोरगाव पोलिसांनी तीन अज्ञात गुन्हा दाखल केला असून आरोपी तीस ते वयोगटातील असल्याचा अकोला बस स्थानकावरून अष्ट्यात्तर वर्षीय वृद्ध महिला ही अठ्ठावीस मे रोजी दुपारी एस टी बसने मूर्तीजापूर लगतच्या दाळंबी गावाला जाण्यासाठी निघाली होती दुपारी सुमारे दोन वाजता दाळंबी गावात जाण्यासाठी ही महिला राष्ट्रीय महामार्गावर बसमधून उतरली तिथून गावच्या रस्त्याने पायी जात असताना त्यावेळी अज्ञात तीन इसम दोन दुचाकीने आले आणि गावात सोडून देतो असे सांगत तिला वाहनावर बसवले निर्मनुष्य असलेल्या रस्त्यालगतच्या एका लिंबाच्या शेत शिवारात नेऊन या तिघांपैकी एका युवकाने तिच्यावर अत्याचार केला या प्रकाराची वाच्यता केल्यास ठार मारण्याची धमकी वृद्ध महिलेला देण्यात आली या दरम्यान गावातील दोन व्यक्ती रस्त्यावरून जात असताना वृद्ध महिलेला दिसले असता तिने आरडाओरड केली आवाज कानावर पडताच त्या दोन्ही व्यक्तींनी शेताकडे धाव घेतली त्यावेळी अत्याचार करणाऱ्या युवकाने घटनास्थळावरून पळ काढला मदतीसाठी गेलेल्या त्या दोघांनी पीडित महिलेला तिच्या घरी नेले महिलेने घडलेला प्रकार कुटुंबियांना सांगितल्यावर कुटुंबियांनी बोरगाव मंजू पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली तसेच या प्रकरणी तक्रार नोंदवली असता पोलिसांनी अज्ञात तीन जणांविरोधात भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे शहात्तर चौतीस नुसार गुन्हे दाखल करून आरोपीचा शोध सुरू केला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी घटनेची माहिती मिळताच गंभीर दखल घेत स्थानिक गुन्हे शाखेला सखोल तपास करण्याचे निर्देश दिले त्या अनुषंगाने पोलीस पथके गठीत करून सीसीटीव्ही फुटेजची पाहणी एल सी बी पोलिसांनी केली प्रतिनिधी सिद्धार्थ तायडे सह ब्युरोचे प्रतीक कुरेकर सूर्या मराठी न्यूज अकोला महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा